एक प्रश्न एक गुण. ए या स्थानकावरून बी या स्थानकाकडे जाणारी 1100 मीटर लांबीची रेल्वे ताशी 50 किलोमीटर वेगाने जाते. ठीक आहे, बघा हा मोठा दिसणारा प्रश्न आहे ना, तर बरेचदा विद्यार्थी जर पूर्ण प्रश्न वाचला ना तर ते कन्फ्यूज होतात. तर तुम्ही काय करायचं, स्टार्टिंगचं जे स्टेटमेंट आहे पहिले ते समजून घ्या. ए कडून बी कडे एक रेल्वे चाललेली आहे, समजलं का? ए कडून बी कडे रेल्वे चालली आहे, तर या बाजूला बी आहे, समजलं का? तर ए या साईड, ए कडून बी कडे जाणारी रेल्वे जी आहे तिची लांबी दिलेली आहे 1100 मीटर लांबीची रेल्वे, समजलं का? तर आता तुम्ही रेल्वेमधले जे गणित आहे त्याच्यात D1 D2 घेत होतो, तर तुम्हाला माहिती आहे का D1 एका रेल्वेची लांबी आहे, लिहून घ्या 1100 मीटर. हे बघा, हे परीक्षेत असं लिहित बसायची गरज नाही आहे, पण जर तुम्ही कन्फ्यूज होत असणार प्रश्न वाचल्यानंतर तर लिहिणं गरजेचं आहे. ठीक आहे, D1 दिलेला आहे एका रेल्वेची लांबी, म्हणजेच आता पुढचा प्रश्न पहिले हे बघून घ्या, 50 किलोमीटर वेगाने जाते म्हणजेच काय दिलेलं आहे, स्पीड 1 सुद्धा दिलेली आहे. स्पीड 1 काय दिलेली आहे मित्रांनो, 50 किलोमीटर वेगाने म्हणजेच किलोमीटर पर आवर दिलेला आहे, समजलं का? Kilometre per hour. बी कडून ए कडे जाणारी 1300 मीटर लांबीची रेल्वे, आता पुढचं स्टेटमेंट आहे, बी कडून ए कडे चाललेली आहे. ठीक आहे, तर याची लांबी काय दिलेली आहे 1300 मीटर, मग हे काय झालं मित्रांनो, लांबी आहे, म्हणजेच काय झालं D2 झालं, तर हे 1300 मीटर. ठीक आहे, जे दिलेलं आहे फक्त ते मांडता आलं पाहिजे पहिली गोष्ट. 1300 मीटर लांबीची रेल्वे ताशी 70 किलोमीटर वेगाने, हे ताशी 70 किलोमीटर वेगानेचा अर्थ काय झाला, स्पीड झाली मित्रांनो. तर स्पीड काय असते, ही दुसरी रेल्वे आहे तर दुसऱ्या रेल्वेची स्पीड, तर S2 घेत असतो आपण. एकच फॉर्म्युला होता बरं, युनिव्हर्सल एकच फॉर्म्युला शिकवला मी तुम्हाला, प्रत्येक प्रकारचं गणित त्याने सॉल्व्ह होतं. ठीक आहे, तर S2 ची काय दिलेलं आहे मित्रांनो 70, तेच किलोमीटर पर आवर, समजलं का, किलोमीटर पर आवर. आता बघा काय झालं, हे गणित किती सोपं झालं, फक्त तुम्हाला युनिव्हर्सल फॉर्म्युला लिहायचा आहे, S1 plus minus S2 बरोबर D1 plus D2 भागेला टाइम. आता इथे विचारलेलं काय, तर किती वेळात ओलांडतील, किती वेळात ओलांडतील म्हणजेच मित्रांनो वेळ विचारलेला आहे, तर वेळ कुठे दिलेला असतो इथे छेदामध्ये. आता बाकी काय काय दिलेलं आहे का बघा, बघा S1 S2 दिलेला आहे तुम्हाला, D1 D2 पण दिलेला आहे, म्हणजे सिम्पल आहे की नाही. आता ह्या टोटल क्वांटिटीज किती आहे, 1 2 3 4 5, 5 गोष्टींपैकी 4 गोष्टी ऑलरेडी दिलेल्या आहेत, तर पाचवी भेटूनच जाईल. तर फक्त तुम्हाला आता इथे फॉर्म्युला यूज करता आला पाहिजे कसा सॉल्व्ह करायचा. आता महत्वाची गोष्ट, ह्या दोन्हीही ट्रेन्स विरुद्ध दिशेने चालल्या आहे की एकाच दिशेने? ही जर पूर्वेला चालली आहे, इकडे पूर्वेला चालली, तर ही कुठे चालली मित्रांनो, पश्चिमेला, म्हणजेच काय झाली विरुद्ध दिशा. जेव्हा विरुद्ध दिशा असते, मी तुम्हाला सांगितलं आहे, विरुद्ध दिशा असताना रेल्वेची जी स्पीड असते, गती त्यांची काय होत असते, बेरीज. तर इथे S1 अधिक S2 होणार आहे, समजलं का? मग आता स्पीड 1 आणि स्पीड 2 ची बेरीज करून टाका, 50 अधिक 70 किती आले मित्रांनो, मी इथे डायरेक्ट डायरेक्ट लिहून टाकले या फॉर्म्युल्यात, S1 plus S2 50 अधिक 70, 70 80 90 100 110 120. बघा हे 120 काय आले पण मित्रांनो किलोमीटर पर अवर मध्ये आले. समजलं का? किलोमीटर पर अवर. हे डिस्टन्स 1 प्लस डिस्टन्स 2 काय आहे? मीटरमध्ये दिले. पहिले तर बेरीज करून घ्या ना, नंतर बघूया कन्वर्ट कशाला करायची गरज आहे. ठीक आहे, तर 1100 मीटर अधिक 1300 मीटर करून टाका. 1300 अधिक 1000 किती झाले? 2300, 2400 झाले मित्रांनो. तर D1 अधिक D2चं उत्तर काय आलं? 2400. ठीक आहे, हे 2400 हे मीटरचे एम लिहून टाका, कारण की आपल्याला कन्फ्यूज नाही झालं पाहिजे कन्वर्ट करताना. ठीक आहे, आणि टी जो आहे हा तर ऑलरेडी विचारलाय, तर आपल्याला काहीतरी आता कन्वर्ट करावं लागेल. हे मीटरला कन्वर्ट करावं लागेल एकतर किलोमीटरमध्ये, ठीक आहे, किंवा हे जे किलोमीटर प्रति तास आहे याला कन्वर्ट करावं लागेल मीटर प्रति सेकंदमध्ये. ठीक आहे, आता बघूया पहिले कन्वर्ट कशात करायची गरज पडेल, तर किती वेळात ओलांडतील. आता इथे काही ऑप्शन्समध्ये दिलेलं आहे का 120 सेकंद असं लिहिलेलं आहे का? नाही. असं लिहिलेलं आहे का इथे 120 मिनिट लिहिलेलं आहे का? नाही. 120 तास लिहिलेलं आहे का मित्रांनो इथे? असं 120 तास नाही लिहिलेलं आहे. तर आपल्याला सध्याला माहीत नाही आहे. ठीक आहे, तर आपण लॉजिकल कॅल्क्युलेशन पहिले लॉजिक लावा की 120 तास लागेल का एखाद्या रेल्वे दुसऱ्या रेल्वेला क्रॉस करायला? 120 तास तर लागतील नाही ना. तर आपण लॉजिक लावूया की 120 सेकंद लागत असतील. समजलं? हे सिंपल लॉजिक आहे की 120 तास, तास म्हणजे खूप झाले ना, किती दिवस होऊन गेले ते? 24 तासाचा तर एक दिवस असतो, तर 24 अधिक 24 48, 2 दिवस, असं लॉजिकल नसेल, म्हणून मी लॉजिक कन्सिडर करतोय की 120 सेकंद असेल. म्हणजेच काय करावं लागेल, हे जे मीटर आहे याला जसंच्या तसं ठेवावं लागेल. आपल्याला हे जे किलोमीटर प्रति तास आहे याला कन्वर्ट करावं लागेल. समजलं का? तर किलोमीटर प्रति तासाचं जर आठवत असेल तर किलोमीटर प्रति तास याचं जर कन्व्हर्जन करायचं असेल मीटर प्रति सेकंदमध्ये, तर जेव्हा मोठ्याकडून लहानकडे जातो तर आपण कशाने गुणत असतो मित्रांनो? 5/18 गुणायचं. कशाला? याला जे पण दिलेलं असेल तर इथे फक्त 5/18. समजलं का? आता कोणत्या संख्येने कोणत्या संख्येला जर भाग जात असेल तर द्या. आधी आपण काय करू, भाग देण्याच्या ऐवजी प्रत्येक क्वांटिटी एका बाजूला घेऊ. हा टी काय करू आपण या बाजूला नेऊ. समजलं का? हा वेळ इकडे भागाकारामध्ये होता तर इकडे गेला गुणाकारामध्ये. हे जे 18 इकडे छेदामध्ये होते ते इथले 18 गायब झाले, हे काय झाले मित्रांनो इकडे गुणाकारामध्ये. समजलं का? हे सिंपल करूया पहिले. हे इकडे 5 गुणिला 120 होते तर असे हे छेदामध्ये आले. समजलं का? 5 गुणिला 120 इकडे आले, तर इथे उरलं काय मित्रांनो, टी बरोबर 2400 गुणिला 18 भागेला हे. ठीक आहे, आता फक्त तुम्हाला इथे कॅल्क्युलेशन आली पाहिजे, भाग देता आला पाहिजे. बघा हा शून्य हा शून्य कटला. आता कोणत्या संख्येने भाग जातो? 12ने भाग जातो. 12 एक 12, 12 कितीचा 24 होते, 12 2 24, आणि इथला हा शून्य जसाच्या तसा. 5चा भाग जातो, 5 1 5, 5 कितीचा 20, 5 चोक 20. आता उरलं काय मित्रांनो, 18 गुणिला 4. फक्त याचं कॅल्क्युलेशन, एकतर तुम्हाला 18चा पाडा आला पाहिजे, जर नाही पण येत तर कॅल्क्युलेशन कठीण आहे का?
4 8 जा 4 8 जा 32, 32चे 2, हातचे 3, 4 1 4, 5 6 7, 72. हे 72 कशात आले मित्रांनो? महत्वाची गोष्ट, हे 72 आले मित्रांनो. आपलं फायनल आन्सर कशात येणार होतं? मीटर प्रति सेकंदमध्ये. सॉरी, फायनल आन्सर कशात येणार होतं? सेकंदमध्ये. का बरं? कारण की शोधायचा काय होता आपल्याला? वेळ, किती वेळात ओलांडतील. तर आपण कन्व्हर्जन कशात केले होते? सगळे मीटरमध्ये हे अंतर ठेवलं होतं आणि हे जे गती दिलेली ती वेग दिलेला होता, या वेगला आपण कन्वर्ट केलं होतं मीटर प्रति सेकंदमध्ये. म्हणजेच हे कशात भेटलेलं उत्तर आपल्याला? सेकंदमध्ये. तर ऑप्शन दिसते का कुठे? ऑप्शन डी आहे मित्रांनो, 72 सेकंद. समजलं का? जेव्हा इथे ऑप्शन्स दिलेले नसतील तेव्हा असं लॉजिक लावावं लागेल, कारण की इथे काहीच दिलेलं नाही आहे. तर त्या गाड्या परस्परांना किती वेळात ओलांडतील, तर सेकंदमध्ये उत्तर पाहिजे की तासामध्ये पाहिजे, हे तुम्हाला याच्यात समजत आहे का लॉजिकली? नाही. म्हणून असं लॉजिक लावून आपल्याला याच्यात काढावं लागेल. समजलं का?